माझ्या भावाचा खून झाला साहेब.
सीताराम, मला असं वाटतं याच बाईने आपल्या भावाचा खून केला.
मला न्याय द्या साहेब, मला न्याय द्या.
मला न्याय द्या, मला न्याय द्या. असा न्याय मागितला न्याय मिळतो का? भीक मागायची सवय लागली आहे तुम्हा आदिवासींना. शिकायचं नाही, शिक्षण नाही, uneducated, you are like a parasite.
Mind your language, Mister Khatale. Who are you? What is your responsibility? This is the definition of humanity. सदरक्षण आहे, खला निगराण आहे. या शब्दीचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला? हा?
ए सीताराम
जी हुजूर, बोला.
आपल्या राज्याचा अहवाल कसा सुरू आहे?
अगदी उत्तम. दानशूर आगलावे 1 लाख, पोपटराव तिवारी 50,000, दानशूर देश भतार 1.5 लाख, बाकी चिल्लर चालले 1 लाख, पूर्ण 4 लाख झाले साहेब.
सेनापती,
बोला महाराज.
तुम्हाला काय हा राजाचा दरबार वाटला का?
साहेब, मी आपल्या आज्ञेचे पालन करत होतो. तुम्ही मला म्हणाला सेनापती, माझंही कर्तव्य बोला महाराज म्हणायचं.
चला, तुझ्या सोबत राहून राहून ना मला नाटकाचे डायलॉग पाठ व्हायला लागले.
साहेब, आपला जिल्हा झाडीपट्टी जिल्हा आहे. गावागावात घराघरात कलाकाराचा वास आहे. जंगलात गेला तर मोवाच्या दारूचा वास आहे.
आणि तुझ्या तोंडाजवळ गेलं तर देशीच्या दारूचा सुवास आहे.
त्याचा काय आहे साहेब, थोडी मारल्याशिवाय डेअरिंग येत नाही ना साहेब, नाही तर तुमच्या समोर बोलण्याची हिंमत झाली असती का जी?
चुप! सीताराम,
जे
आपला कैदी कसा आहे?
खाण्यापिण्यापासून सगळी व्यवस्था साहेब त्याची, चिंता करायची गरज नाही आहे.
जा त्याला घेऊन ये.
ठीक आहे साहेब.
ये विशाल, काय म्हणतो? तुझी सगळी खातेदारी होते की नाही? खाण्यापिण्याचं सगळे काही सोय मिळते ना बरोबर? बढिया. अरे हो, तुझ्या वडिलांना फोन करायचा होता. आग लावे साहेब. नमस्कार साहेब. अहो चिंता करू नका, तुमचा मुलगा अगदी सुखरूप आहे. मी तुम्हाला काय बोललो होतो त्या दिवशी, की तेव्हापासून मी त्याचा मोठा भाऊ आहे. काळजी करू नका, माझ्यावर सोडा. सगळं त्याला मिळतं आहे वेळेत. बरोबर, मी करतो तुम्हाला फोन. चालेल. विशाल, त्या दिवशी जे काही घडलंय ते मला तू नीट सविस्तरपणे सांगशील? बघ, काहीही न लपवता जर तू मला सगळ्या गोष्टी सांगितल्या तर मी तुझ्या केसमध्ये तुझी मदत करू शकतो.
हो बरोबर. हो सांगून
खादाळे साहेब, तुम्ही जवळचं म्हटल्यावर तुमच्यापासून काही लपवणार आहे का मी?
ठीक आहे सीताराम,
जी
त्याला आत घेऊन जा.
आज चला.
विशाल, आणि काही लागलं तर संकोच करू नको.
का म्हणता साहेब आता बोला.
काय म्हणणार आहे, चल जरा फेरफटका मारून येऊ.
हो
गावोगावी जाऊन जरा रंजल्या गांजल्या लोकांची सेवा करायला पाहिजे.
हो हे बरोबर आहे. चला चला.
चल. सीताराम, आता हा काय प्रकार आहे?
जे तेच तर माहित नाही साहेब.
कोण आहे भाई?
आणि इथं हा कशाचा प्रकार आहे हा?
माझ्या भावाचं प्रेत आहे साहेब. मला मला न्याय द्या हो साहेब, मला न्याय द्या
सीताराम, या बाईला इथून ताबडतोब जायला सांग.
जे बाई जा निघा, तुमच्या भावाचा प्रेत आहे ना मशानभूमीत घेऊन जा, इथं काही काम नाही आहे.
साहेब. हो साहेब, मी तुम्हाला न्याय मागायला आली, मला न्याय द्या हो. तुम्ही जर आमच्याशी असे वागाल तर आम्ही कोणाकडे जायचं?
ओ बाई, कसला न्याय? हा, अहो तुमचा भाऊ आजाराने मेला असेल, त्याला स्मशानभूमीत नेणं सोडून इथं कुठं पोलीस स्टेशनला घेऊन आला?
नाही साहेब, आजाराने नाही मेला माझा भाऊ, माझ्या भावाचा खून झाला साहेब.
हे बघा, मला सांगा, तुम्ही याचा खून केला नाही हे कशावरून? नाहीतर मीच तुमच्यावर कलम लावून आज टाकी ना.
लावा साहेब, घ्या पेड आणि लावून टाका कलमा, टाका मला जेलमध्ये. पण असा घाणेरडा आरोप माझ्यावर लावू नको. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही ना तोपर्यंत मी इथं कुठेच जाणार नाही साहेब, मी कुठेच जाणार नाही. माझ्या भावाचा खून झाला हो साहेब.
परत जे काही झालंय ना ते सविस्तरपणे सांगा मला.
सांगा.
साहेब, तो विशाल लागला आहे ना, संस्थापकाचा मुलगा,
हा,
हा
त्यानेच माझ्या भावाचा खून केला हो साहेब, माझ्या भावाचा खून केला. आणि एवढंच नाही तर माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न सुद्धा केला साहेब.
सीताराम, तुला वाटत नाही खोटं बोलण्याची हद पार होत चालली म्हणून?
जी. हो.
नाही साहेब.
एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं? हा, त्या विशाल आगलावेने तुझ्या भावाचा खून केला आणि तुझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला.
हो साहेब.
ए, तुला जर माहित नसेल ना तर त्या विशाल आगलावेला 2 दिवस झाले दारूच्या तस्करीमध्ये मी आत केलाय.
आणि हा खून कधी झाला?
आता थोडा वेळ पूर्वी.
थोडा वेळ,
आता तर खोटंच बोलून राहिला तुम्ही.
नाही हो साहेब,
2 दिवसापूर्वी आम्ही त्याला दारूच्या तस्करीमध्ये अंदर केलेला.
हे कसं शक्य आहे साहेब? मी खोटं नाही बोलत आहे हो साहेब. त्याने माझ्या डोळ्यासमोर माझ्या भावाचा खून केला हो साहेब. खरंच बोलते हो साहेब, मी खरं बोलते.
एक मिनिट. सीताराम, जा त्याला घेऊन ये.
जी.
हाच आहे साहेब, यानेच माझ्या भावाचा खून केला हो साहेब. हाच आहे तो साहेब, हाच आहे साहेब तो. यानेच माझ्या भावाचा खून केला हो.
अरे मी तुम्हाला जे सांगतोय ते तुम्हाला ऐकू नाही आलं का? हा, तुम्हाला कळलं नाही मी काय बोलत होतो? 2 दिवस झाले दारूच्या तस्करीमध्ये मी त्याला आत केलाय. मग तो थोड्या वेळ पूर्वी तुमच्या भावाचा खून कसा करणार? हा, तुमच्यावर बळजबरी कुठून करणार? अरे 2 दिवस झाले तो माझ्या त्याला मी अटक केलाय. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. सीताराम, मला असं वाटतं याच बाईने आपल्या भावाचा खून केलाय.
जी.
नाही हो साहेब,
मग आता मला सांगा, तुम्ही याचा खून नाही केला याचा काही पुरावा आहे तुमच्याजवळ? हा
माझ्या भावाचा खून नाही केला साहेब, नाही केला
साहेब
विशाल, घेऊन ये त्याला. विशाल, तू जाऊ शकतो,
जा.
जा.
साहेब. यानेच माझ्या भावाचा खून केला साहेब. आणि जेव्हापर्यंत मला न्याय मिळणार नाही ना, तेव्हापर्यंत मी इथं कुठेच जाणार नाही साहेब, मी कुठेच जाणार नाही.
मला न्याय द्या साहेब, मला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या. कसला न्याय पाहिजे तुला? हा, नुसतं मगापासून भीक मागते ती, मला न्याय द्या, मला न्याय द्या. असा न्याय मागितला न्याय मिळतो का? भीक मागायची सवय लागली आहे तुम्हा आदिवासींना. शिकायचं नाही, शिक्षण नाही, uneducated, you are like a parasites, bloody parasites are तुम्ही.
Mind your language, Mister Khatale. काय बोलताय तुम्ही? काय बोलताय? Who are you? What is your responsibility? This is the definition of humanity. काय वाटलं तुम्हाला? काय वाटलं? अनाडी आहे मी? अनाडी आहे? अनाडी नाही आहे साहेब, मी अनाडी नाही आहे. या अंगाला चिकटलेल्या गरिबीने आणि जातीने घात केलाय आमचा. तुम्हाला शासनाने इथे कशासाठी पाठवलं? आम्हा गरिबांची रक्षा करण्यासाठी की आमची अशी थट्टा करण्यासाठी? साहेब, साहेब, वर्दी घालण्यापूर्वी तुम्ही शपथ घेता ना, सदरक्षण आहे, खला निगराण आहे. या शपथीचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला? हा, तुम्हाला शासनाने इथे पाठवलं आम्हा गरिबांची रक्षा करण्यासाठी. आदिवासी जिल्ह्यात तुमची बदली झाली म्हणजे तुम्ही याचा अर्थ असा समजता की वाहत्या गंगेत तुम्हाला हात धुवायला मिळालं. पण साहेब, ही गंगा आहे ना, ज्या दिवशी तुमच्यावर उलटी कोपेल ना, तर तुमच्या तोंडात पाण्याचा थेंब सुद्धा पडणार नाही. तुमच्यापेक्षाही चांगले अफसर या गावात होऊन गेले, ज्यांनी या गावाला विश्वाचा नकाशा बनवला. त्यांना आम्ही देवापेक्षा जास्त पूजतो. तुम्ही साहेब, साहेब मला माफ करा, मी खूप बोलले, चुकले मी. तुम्ही एक काम करा, ही तुमची पिस्तूल आहे ना, ही काढा आणि मारून टाका मला. या डोक्यामध्ये मारा, या मेंदूला. हा मेंदू आहे ना, म्हणूनच एवढा विचार करतो साहेब. हा ना, ती पिस्तूल माझ्या टाका साहेब, म्हणजे सगळ्यात संपेल, सगळं संपेल हो साहेब, सगळं संपेल. मारून टाका मला.
हे बघा, शांत व्हा. I am sorry, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू, आम्ही पण महाराष्ट्र पोलीस आहे, सदर रक्षण आहे, खल निग्रहण आहे, याचा अर्थ मला चांगल्याने माहिती आहे. ज्या दिवशी मी ही ड्युटी जॉईन केली ना, तेव्हा मी एक इमानदार पोलीस म्हणूनच होतो. पण काही वर्षानंतर वर्षावर वर्ष उलटून गेले. शेवटी काय, शेवटी आम्ही त्या सिस्टमच्या खाली चिरडला गेलो.
प्रत्येक गोष्ट आमच्या हातात नसते. एखादी गोष्ट करायची म्हटलं तर मोठ्या ऑफिसरची परमिशन घ्यावी लागते. प्रत्येक गोष्टीला कायद्यानुसार करावं लागतं. या सगळ्या गोष्टींमध्ये आमचे हात बांधला गेलेले आहेत. मग आम्ही तरी काय करायचं? पण असो, आज मी परत शपथ घेतो, सदा रक्षण आहे, खल निग्रहण आहे. आज तुझा भाऊ नाही आहे ना तुझ्यासोबत, आज मी तुझा मोठा भाऊ म्हणून तुझ्या खंबीरपणे उभा राहील. आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी तुला रडवलेलं आहे ना, त्या सगळ्यांना नाही रडवलं ना तर नाव सांगणार नाही मी, खूप खादाडे, कारण आता माझी सटकले. चल चल सीताराम, 4 कॉन्स्टेबल घे आणि जाऊन तयारी करून घे आणि मला फोन कर, ताबडतोब जा.
फसलेल्या भावनाच्या भावाची का दशा, चालला सोडून मजला भावाची दशा, चालला सोडून मजला.